आज क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र बेरोजगार मानव समितीचे संस्थापक अध्यक्ष धरती आबा बिरसा मुंडा यांच्या कार्यकर्तृत्वावर आपले मनोगत थोडक्यात व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज नऊ जून दोन हजार पंचवीस या अनुषंगाने इंग्रजांविरुद्ध सशस्त्र बंडाचा उठाव करणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथी निमित्ताने आम्ही आज पांढरकवडा येथे रामचंद्रजी आडते संघटक तसेच अखिल भारतीय प्रगतिशील कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय मारुतरावजी येवले, महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समिती राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापिका मंजुषाताई तिरपुडे ह्या ठिकाणी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पुष्पमाळ अर्पण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या अनुषंगाने आज मला आदिवासी बांधवांबद्दल दोन शब्द माझे व्यक्त करायचे आहे. माझ्या माहितीनुसार इसवी सन सातशे ते सतराशे एकोणचाळीस असे सतत नऊशे वर्ष ह्या जगाच्या पाठीवर आदिवासींनी राज्य केलेलं आहे. अनुसूची सहा अनुसार मूल निवासी हा आदिवासी येतो. ह्या आदिवासीमध्ये अठ्ठेचाळीस जाती जमातीचा समावेश आहे. त्यामध्ये दोन चार पाच सहा आठ दहा आदिवासी जमातींना त्याचं प्राधान्य शासनाच्या वतीनं मिळतो आहे. या अतिशय गंभीर बाब आहे. सतत नऊशे वर्षे आदिवासींनी राज्य केल्यानंतर अनुसूची पाच अनुसार जल, जमीन आणि जंगल यावरती प्रथम अधिकार आदिवाशांचा आहे. आदिवाशांना विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारचं कार्य हे शासनाला करता येत नाही. भारतीय राज्यघटनेच्या छप्पन अंतर्गत आदिवासीला वळखून जर कार्य करत असेल तर छप्पन अंतर्गत शासन हे बांधील आहे, याच्यावर सुद्धा आदिवासी बांधवावर अन्याय करता येत नाही. तर सतत नऊशे वर्ष आदिवासी बांधवांनी ह्या भूमीवर राज्य केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी आदिवासी विकास महामंडळ, एकात्मिक प्रकल्प आदिवासी कार्यालय यांच्या अंतर्गत केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवण्यात येतात त्या योजनांचा लाभ आदिवासी बांधवांपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेला नाही. आदिवासी ह्या लाभापासून वंचित आहे, ही अतिशय गंभीर बाब आहे. दोन हजार चौदा पासून आदिवासी खावटी कर्ज योजना ही ऑलरेडी बंद झालेली आहे. त्यामध्ये तीस टक्के वसुली होती आणि सत्तर टक्के सत्तर टक्के वसुली होती आणि तीस टक्के हे माफ करायचे. मला एक अशी विनंती करायची आदिवासी मंत्र्यांना, माननीय अशोकजी उईके यांनी आदिवासीच्या सेवेसाठी आदिवासी विकास खावटी कर्ज योजना ही पूर्ववत सुरू करावी आणि आदिवासीवर अन्याय होऊ नये याची दखल घ्यावी. त्याचप्रमाणे प्रत्येक जाती धर्मावर, सामान्य माणसावर कुठलाही अन्याय होऊ नये हे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घ्यावी. इतकंच बोलतो आणि इथेच थांबतो. महाराष्ट्र बेरोजगार निराधार मानव समिती संस्थापक अध्यक्ष अय्यूब शेख, जनहित में जारी यूट्यूब चॅनल जनहितार्थ
खोट्याचा प्रकार.
खोट्याचा पर्दाफाश, श्री रामचंद्रजी आडते, जनहित में जारी. जय हिंद, जय मानव, जय प्रजा.